मित्रांनो, सुखी जीवनाचे महत्त्वाचे नियम. एक, घरामध्ये वाद होत असतील तर कमी बोलावे किंवा बोलूच नये. दोन, समोरच्या व्यक्तीने विचारल्याशिवाय आपले मत त्याला देऊ नये आणि दिलेच तर त्यावर नंतर विचार करत बसू नये. तीन, कधीच कोणाकडून अपेक्षा ठेवू नका. हे जर शक्य नसेल तर आपण तसा प्रयत्न तर करू शकतो. चार, कोणाच्याही बोलण्यावर पटकन विश्वास ठेवू नये. पाच, सतत आपली तुलना दुसऱ्यांबरोबर करू नये. आपल्याला जे नशिबाने आणि कष्टाने मिळते त्याबद्दल नेहमीच देवाचे आभार मानले पाहिजे. प्रामाणिकपणाने कष्ट करून खाल्ले तर देव कशाचीच कधीही कमी पडू देत नाही. सहा, साधी राहणी आणि उच्च विचार हे आपल्या पूर्वजांनी सांगितलेले आहे, त्याच्यातच सुख आणि समाधान आहे. सात, सर्वांबरोबर आपुलकीने आणि प्रेमाने वागण्याचा प्रयत्न करावा. आठ, आपल्या बोलण्यामध्ये नम्रपणा आणि समोरच्याविषयी आदर असावा. बऱ्याच वेळा भाषा चांगली न वापरल्यामुळे भांडण होतात. नऊ, सुखी समाधानी आणि निवांत राहायला शिका. दहा, उत्पन्नाचे एकापेक्षा जास्त साधन निर्माण करून ठेवा. अकरा, नातेवाईक आणि मित्रांना काही गोष्टींमध्ये नाही म्हणायला शिका. उधार उसने पैसे कोणालाही देऊ नका, नंतर आपलेच पैसे आपल्याला भिकाऱ्यासारखे मागावे लागतात. बारा, नेहमी पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करा. तेरा, महिन्यातून एकदा फॅमिलीसोबत छोट्या छोट्या ट्रिप्स काढा. चौदा, दुसऱ्याची प्रगती झाल्यावर कधीही आपल्याला वाईट वाटून देऊ नये. पंधरा, आपल्या बँक खात्यामध्ये पुरेसे पैसे शिल्लक असावेत. सोळा, रागामुळे सगळीच कामे बिघडतात, त्याच्यामुळे रागावर नियंत्रण ठेवावे. समोरच्या व्यक्तीची बाजू आणि मन समजून घेण्याचा नेहमीच प्रयत्न करावा. अठरा, आयुष्य नेहमीच स्वतःच्या मनासारखे जगण्याचा प्रयत्न करा, कारण दुसऱ्यांच्या मनाप्रमाणे जगता जगता एक दिवस आपण स्वतःच संपून जाऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.